ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माणगाव येथे मोबाईलवर स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून दोन समाजात तेढ, दोन्ही बाजूने दगडफेक, 30 जणांवर गुन्हा दाखल. माणगाव तालुका हातकणंगले येथे मोबाईलवर स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन दोन्ही बाजूने दगडफेक झाल्याने दोन्ही बाजूच्या 30 जणांवर गुन्हा दाखल करत आतापर्यंत 12 संशयितांना अटक केली आहे. घटनास्थळ आणि हातकणंगले पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की शनिवार दिनांक 11 रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सकल मराठा समाजाच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीदरम्यानचा एक व्हिडिओ मराठा समाजातील एका युवकाने मोबाईलवर स्टेटस ठेवला होता. या स्टेटसवरून रविवारी दिनांक 12 रोजी रात्री 8च्या दरम्यान बौद्ध समाजातील काही कार्यकर्त्यांनी मराठा समाजातील सुदेश माने या युवकाला त्याच्या दारात जाऊन मारहाण केली. त्याच्यासोबत असलेल्या घरातील एका महिलेलाही धक्काबुक्की करून कार्यकर्ते पसार झाले होते. या घटनेची माहिती मिळताच मराठा समाजातील युवक मोठ्या संख्येने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जमा झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांच्यासह हातकणंगले पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगत वाद वाढणार नाही याची खबरदारी घेत वाद मिटवला होता. मात्र दोन्ही बाजूच्या काही हुल्लडबाजांनी एकमेकांवर दगडफेक करत मिटवलेला वाद चिघळण्याचा प्रयत्न केला. यानंतर पोलिसांनी आक्रमक भूमिका घेत दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना सौम्य लाठीमार करत पिटाळून लावले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी भेट देऊन सूचना केल्या. या घटनेची रात्री उशिरा हातकणंगले पोलीस ठाण्यात नोंद झाली. यामध्ये दोन्ही बाजूच्या 30 जणांवर गुन्हा दाखल झाला असून त्यापैकी योगेश कोठावळे, विश्वनाथ कांबळे, दिग्विजय कांबळे, अमर कांबळे, आलोक राजमाने, दादा भोसले, युवराज कोळी, दशरथ मेडशिंगे, सदाशिव माने, रतन वड्डर, करण वड्डर, भूषण चव्हाण या संशयितांना अटक केली असून उर्वरित 18 संशयित अद्याप फरार आहेत. सध्या हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यासह दंगल काबू पथक तैनात करण्यात आलं असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील माने करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश पाटील, माणगाव.